I S अधिकारी तुकाराम मुंढे यांचा कमी दिवसात सर्वाधिक वेळा बदली होण्याचा रेकॉर्ड युपीतील एका अधिकाऱ्याने मोडला आहे. त्या I P S अधिकाऱ्याचं नाव आहे प्रभाकर चौधरी. प्रभाकर चौधरी यांची आतापर्यंत आठ वर्षात अठरा वेळा बदली झाली, तर तुकाराम मुंढे यांची अठरा वर्षात बावीस वेळा बदली झाली. तुकाराम मुंढे यांचा हा रेकॉर्ड मोडणारे आणि योगी सरकारला नकोसे झालेले प्रभाकर चौधरी नेमके कोण आहेत, त्यांची बदली का होतीये, हेच या व्हिडिओमधून पाहूया. I P S अधिकारी प्रभाकर चौधरी यांची बदली झाल्यापासून देशभरात मोठी चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच ते बरेली जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहत होते. मात्र नवाडा येथे कावड यात्रेकरूवरील लाठीचार्ज प्रकरणानंतर त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. चौधरी यांची ही बदली मागील तेरा वर्षामधील एकविसावी बदली ठरली, तर आठ वर्षामधील अठरावी बदली ठरली. कावड यात्रेकरूवरील लाठीचार्ज प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूया. उत्तर प्रदेशातील बरेली जिल्ह्यातील जोगी नवाडा येथे कावड यात्रा मार्गावरून वाद सुरू आहे. तीस जुलै दोन हजार तेवीस रोजी काही महिलांनी ज्या मार्गावरून कावड यात्रा जाणार होती त्या मार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण त्या महिला मागे हटल्या नाहीत. दरम्यान यात्रेचा मार्ग देखील बदलणार नाही अशी भूमिका कावड यात्रेकरूंनी घेतली होती. काही वेळाने तिथं दगडफेक झाल्याचं बोललं जातं, पण या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामध्ये पोलिसांनी कावड यात्रेकरूवर देखील लाठीचार्ज केल्याचे दिसत होते. लाठीचार्ज झाल्यानंतर योगी सरकारवर होणाऱ्या टीकेला शांत करण्यासाठी अवघ्या तीन तासातच I P S अधिकारी प्रभाकर चौधरी यांची बदली करण्यात आली. कोण आहेत प्रभाकर चौधरी? प्रभाकर चौधरी हे दोन हजार दहाच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. त्यांचे मूळ गाव उत्तर प्रदेशातील आंबेडकर नगर जिल्ह्यातले आहे. प्रभाकर चौधरी पहिल्याच प्रयत्नात केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झाले होते. I P S अधिकारी म्हणून निवड झाल्यानंतर त्यांना उत्तर प्रदेश केडर देण्यात आले होते. यापूर्वी त्यांनी देवरिया, बिजनौर, बलिया, बुलंदशहर आणि कानपूर ग्रामीण अशा ठिकाणी पोलीस अधीक्षक म्हणून काम केलं आहे. तर वाराणसी, मुरादाबाद, मेरठ आणि आग्रा येथे वरिष्ठ पोलीस अधीक्षक म्हणूनही काम केलं आहे. मार्चमध्ये त्यांची बरेलीमध्ये बदली करण्यात आली होती. यापूर्वी मेरठमध्ये त्यांनी एक वर्ष काम केलं आहे. हा त्यांचा या ठिकाणी सर्वाधिक वेळ काम करण्याचा कार्यकाळ मानला जातो. इतर ठिकाणी प्रभाकर चौधरी यांना केवळ सहा ते सात महिन्याचा कार्यकाळ पूर्ण करता आलाय. प्रामाणिक अधिकारी म्हणून ओळख. उत्तर प्रदेश पोलीस प्रशासनात प्रामाणिक अधिकारी म्हणून प्रभाकर चौधरी यांची ओळख आहे. त्यांची काम करण्याची शैली अनोखी आहे. दोन हजार एकवीस मध्ये त्यांची मेरठला बदली करण्यात आली होती. मात्र पदभार स्वीकारण्यापूर्वीच ते दोन दिवसाच्या रजेवर गेले होते. एखाद्या चित्रपटाप्रमाणे दोन दिवस त्यांनी सामान्य नागरिकांप्रमाणे संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेतला. पोलीस कुठं कमी पडत आहेत याबाबत अभ्यास केला आणि त्या आधारे आराखडा बनवून कामाला सुरुवात केली. प्रभाकर चौधरी यांच्या साधेपणाचे किस्से.
प्रभाकर चौधरी यांच्या साधेपणाची उत्तर प्रदेशमध्ये मोठी चर्चा असते. देवरिया येथील कानपूर ग्रामीणला बदली झाल्यानंतर त्यांनी सरकारी वाहन सोडून दिले होते आणि बस पकडून कानपूर गाठले होते. येथूनच रिक्षाने पोलीस अधीक्षकांच्या निवासस्थानी पोहोचले होते. साधे कपडे, खांद्यावर आणि हातात एक बॅग अशा अवस्थेतील नवीन अधीक्षकांना सुरक्षा रक्षकांनी ओळखलेच नाही. तुम्ही कोण आहात, तुम्हाला कुणाला भेटायचे असे प्रश्न विचारले. मात्र ओळख सांगितल्यानंतर आणि ओळखपत्र दाखवल्यानंतर त्यांच्याकडे आश्चर्यचकित नजरेने पाहत बंगल्याचे गेट उघडण्यात आले. काही दिवसापूर्वीच I S अधिकारी सुनील केंद्रेकर यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यातील संघर्ष नवीन नाही, पण तुकाराम मुंढे, प्रभाकर चौधरी यांच्यासारख्या कणखर अधिकाऱ्याला काम करता येत नसेल तर यामध्ये देशाचं आणि जनतेचं नुकसानच आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी letsup यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.